अच्छा, म्हणजे हा साप आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण रेणावे गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा हा साप आपल्याला समोर दिसतोय. तर बघा की लाईटीच्या बोर्डावर तो बसलाय. आता जर गिझर चालू करायचं म्हणलं तर अवघड काम आहे. <laughs> त्यामुळे लक्षात घ्या, काळजी घ्या, कारण घरात असे साप आल्यानंतर बघा खिडकीतून वगैरे येऊ शकतात. चप्पल काढूया घ्यायचा बूट. कुठं आहे? बाथरूम मध्ये.
वर बघा समोर बोर्ड.
अच्छा अच्छा, म्हणजे हा साप आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण रेणावे गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा हा साप आपल्याला समोर दिसतोय. तर बघा की लाईटीच्या बोर्डावर तो बसलाय. आता जर गिझर चालू करायचं म्हणलं तर अवघड काम आहे. <laughs> त्यामुळे लक्षात घ्या, काळजी घ्या, कारण घरात असे साप आल्यानंतर बघा खिडकीतून वगैरे येऊ शकतात. कारण कसं आहे, हा उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे. बघा, मी दरवेळेला व्हिडिओमध्ये माहिती वगैरे सांगत असतो, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लगेच समजून येणार. आता हा निशाचर साप आहे, म्हणजे रात्रीचा फक्त बाहेर पडतो, दिवसा असा शांतपणे पडतो कुठतरी गपवाने. याच्यापासून काय धोका नाही, काय नाही. आणि थोडासा तापड असल्यामुळे फक्त याला ग्लोव्ह घालून पकडावं लागतं. त्याला आता पकडून घेतोय आपण. बघा याचं इंग्रजी नाव कॉमन वुल्फ स्नेक, मराठीमध्ये कवड्या, हिंदीमध्ये कवडीवाला साप असं त्याची नाव आहेत. बघा पूर्णपणे चॉकलेट रंग असतो बघा, उभे मारण्यासारखा दिसतो आणि उभ्या भिंतीवरती चढतो. याचं प्रमुख खाद्य पाल असते. आता यानं पालच खाल्लेले आहे म्हणून तो असा टमटमीत फुगलाय.
त्याला माहिती बाबा, बरं त्याला काय योजना करायचं हा ते काय खातंय आता एवढे.
आप्पा बाहेर या की तुम्ही त्यातनं जाऊ द्या. अहो पण त्यातनं बाहेर.
एवढं माणूस इथं समोर आहे म्हणावं का खाते का साप आपल्याला? एवढं का टेन्शन आहे म्हणावं, आहे की नाही?
अहो, लय
नाही, एवढं काय व्याज असते तेव्हा आपण आहेच की त्याला धरायला. आज शिरलाय, आज तू बाळा शिरतो सोन्या, तुला करंट लागला पाहिजे, मला पण करंट लागेल सोन्या.
भेटते भेटते जरा भेटते भेटते बरं बरं.
तर बघा तो आतच चालला होता, बरं नशीब तो फेजला चिकटला नाही.
काय व्यक्ती आहे.
फेजला चिकटला असता तर मग तो आपल्याला धोका झाला असता, म्हणजे की आपण चपलीच घालून थांबतो.
नाही, बरोबर आहे.
तसं ग्लोव्ह आहे तर त्या ग्लोव्ह मधून काय करंट लागणार नाही, चांगली गोष्ट आहे उलट. तर आपण त्याला पकडलंय, अगदी कॅज्युअली पण पकडलंय.
गिळले पाल गिळले पाल.
बघा एकदम कसा गोड गोड दिसतोय साप.
पाल गिळल्यामुळे त्याला हाला येत
चमकदार कलर आहे बघा, बदामी आकारचं टोक असतं, डोळ्याची बाहुली थोडीशी बाहेरच्या बाजूला. आता त्यानं काय खाल्लेलं आहे म्हणून त्याला आपण जास्त हालचाल करून देत नाही किंवा उलटं वगैरे पकडत नाही, कारण तो उलटी केला म्हणजे पुन्हा त्याला शिकार कधी मिळेल, त्याच्या पोटाचा विषय आहे, लक्षात घ्या. पोटासाठीच तो या आपल्या घरामध्ये आलाय आणि घरामध्ये आलेल्या सापाला मारणं म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण तो वाट चुकलाय, वाट चुकलाय म्हणून आपण त्याला मारणं पूर्णपणे चुकीचं आहे. तर बघा पप्पू सरकार यांनी आपल्याला कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. आपल्या संघ बघा कॅमेरामॅन म्हणून सुजय शिंदे भवानीनगर, तर बघा हे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा आता ते आपल्याला बरणी देतील टोपण काढून, आणि टोपण काढून बरणी दिल्यानंतर आपण त्या कवड्याच्या ते सापाला लगेचच या बरणीमध्ये पॅक करून घेतोय आणि लगेचच निसर्गात सोडून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण कसं आहे की आपल्याला व्ह्यूज कमी आहेत आणि व्ह्यूज वाढण्यासाठी शेअर करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. बघा मित्रांनो, नुकताच आपण पकडलेला कॉमन वुल्फ स्नेक, त्यानं काहीतरी खाल्लं होतं बघा, आणि तो लाईटच्या बोर्डावरती जाऊन बसला होता बघा. बघा जसा पकडलाय तसाच आपण त्याला निसर्गात सोडतोय बघा, त्यानं उलटी सुद्धा केलेली नाही. आता गेला बघा तो एकदम स्पीडमध्ये निसर्गात निघालेला आहे. त्याला आपण जास्त का हँडल केलं नाही तर तो उलटी करू शकतो, पुन्हा त्याला कधी जेवण मिळेल त्याची काही गॅरंटी नसते, म्हणून आपण त्याला निसर्गात सोडलेला आहे बघा. तसंच आपल्याला बघा धनाजी कदम यांनी कॉल केला, तो कॉमन वुल्फ स्नेकच आहे, बघू शकताय तुम्ही. काढा टोपण सोडा खाली, काय अडचण नाही, बिनधास्त. बघा खूपच चपळतेनं हा सापसुद्धा अगदी सुरक्षितपणे निसर्गात सोडण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. आता बघा आत्ताच आपण सोडलेला हा जस्ट आणि हा दुसरा इथं आहे बघा, म्हणजे दोन्ही पण कॉमन वुल्फ स्नेक आपण एकाच ठिकाणी सोडलेले आहेत. तो तिकडे गेला आणि तो या ठिकाणी दिसतोय बघा आपल्याला, थोडा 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 दिसतोय बघा, गवतात गेलेला हळूहळू हळू. मला तर दिसतोय, कॅमेऱ्यात दिसतोय का बघा. तर बघा मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.